बया बया बया, कंटाळा आला या जन्माचा. बायकांचा जन्म नको ग बया. सकाळपासून रात पुतर नुसता काम आणि काम. आता या घरात कुणा कुणाचं ऐकायचा हेच सुचेना. आता हेच बघा की सकाळी मामाजी उठले की त्यांना गरम लगेच तोंड धुवायला पाणी द्या. तो चुलीवर भांड ठेवतच आहे की तिकडून वरडलेच की सासूबाई न म्हणतात कसे, बारे अगं बारे, हे अंगणातले झाडझूड कोण करायचा की तुझा बा येऊन करायचा? आत्ता ग बया, तर माझ्या बाला येण्याची काय गरज म्हणते म्या, तरी म्या गप बसले. माझी नणंद बाई शाळेला जाते तर तिची येणी करा फणी करा आणि तिला शाळेला धाडा. तिची जोडी मेली ती शाळा. मग तिकडून आलेच की दीर न म्हणतात कसे, ओ वहिनी झाला का हो भाकर तुकडा, कामाला जायला उशीर होतोय. आला मोठा राव जातोय भाव खायला कामाला, हे बी मनातच बोललं बरं का. मग तिकडून आलेच की कारभारी शेतावरून न म्हणतात कसे, बारे अगं बारे, माझे पाय लय दुखतात ग, जरा पायाला तेल लावून चोपून देतेस का? आत्ता ग बया, आता दिन रात म्या काम करायचं म्हणलं ना पाय काय तुमचं दुखतात होय म्हणलं तर म्हणतात कसे, बारे अगं तसं नाही, शेत लय लांब आहे तर जाणे येण्यातच पाय लय दुखतात. तुझ्या बाला सांग फटफटी घेऊन द्यायला. तसं मी तुझ्या बाला काय दिलाय, येऊन जाऊन उसाचा धंदा. आता ग बया, इथं माझा आय बा काढला. आतापर्यंत मी गप बसले, पण आता नाही चालले तडकन माहेरी निघून न काहते याची फटफटी भुरकून थांब. तुमच्या बी शौर्याचं बाई काय खरं नाही. असंच गेलो होतं पाहुण्यांकडं तर तिथे वाजीव की गाजीवच होतं बरं का. तर वरी आलेच की काकू मला बघितले आणि पडली धडकन न लागले ढसा ढसा रडायला, न ढसा ढसा रडायला. अगे बारे, तो तुळशीचा नवरा गेला गे तिले सोडून, तो तुळशीचा नवरा गेला गे तिले सोडून, आता दुसरा कोण येईल गे, कुणास ठाऊक गे बाबा. माझा डोकं तर बाई पूर्ण चक्रावूनच गेला. हा, तिच्या हातात तो जेव्हा बटनाचा ढिंडोरा बघितला तेव्हा आला माझ्या लक्षात. आपली मस्त डोकं डोका खूप होती त्या मालिकेत. काय कुठं चाललंय आपला देश, पुढं कसं जाणार याचा विचार नाही. आपली मुलगी शाळेत जाते, कॉलेजात जाते, कुठं जाती, परतून कशी येणार याचा विचार नाही. त्या दिव्यानीचं कसं व्हायचं, त्या जान्हवीला बाळ झालं की नाही झाला, आज होम मिनिस्टर वाले भाऊजी कोणत्या रंगाची साडी आणणार, त्याचा भारी टेन्शन येणार. एक सांगा.
राहिला बाय. आमच्या शेजारी एक बाई राहायची. ती रोज नेटनेटकी साडी घालायची, नट्टापट्टा करायची, लाली मालिश करायची न चालली आपली लुटू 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 लुटू. तिला एक चांगलं बाळ बी होतं बाय. ती तांदूळ बाळाला एक पाळणा घरात सोडून जायची. मला भारीच राग यायचा. मी म्हणलं एक दिवस, काय ग नट्ट मोगरे, जातीस या तांदुल्या बाळाला सोडून न येतीस ते सांजरावर. म्हणते कशी, अव अव तसं नाही व, मला जे बी कळालं त्यातून टचकन डोळ्यातून पाणी यायचं. तिलाही होती लेकराची आस, विसरली नव्हती ती आई पण. तिलाही होती लेकराची आस, विसरली नव्हती ती आई पण. घरातल्या चार भिंतींपैकी एक भिंत आहे ती, आणि आज तीच भिंत जगण्यासाठी लढते. त्या लेकराची माय मले म्हणाली, अगं अगं जेव्हा अमृताचं पाझर फुटतं तेव्हा तडकन घराकडे जावं आणि आपल्या बाळाला उराशी धरावं आणि मनसोक्त बघावं आणि त्याच्या अंत भोवळ्यापणानं माझं अंत करून जळून यावं. पण आड येते कर्तव्याची वेडी, पण आड येते कर्तव्याची वेडी, काही केल्यास टाकून देता येत नाही. आणि आयुष्याची चळवळ काही केल्यास तरी संपत नाही. आयुष्याची चळवळ काही केल्यास संपत नाही. माझं मन माझ्या वाड्यासाठी सतत रडतो, तरी पण म्हणते माझं कर्तव्यच मोठं, माझं कर्तव्यच मोठं. पण का, कशाला? अगं मैत्रिणी, तू अशी खिन्न होऊन का रडतीस? बघ बघ, म्या रडते का? अगं मी ज्ञानोबाची मुक्ताई, मी ज्ञानोबाची बहिणाबाई, जिथे लढली ना अनंत गोपाळन, भारत वृंदेने नारीसाठी जन्म झालाय, तर गर्व भाग तुझ्या बाईपणाचा. उतू नको मातू नको, घेतला वसा तू टाकू नको. उतू नको मातू नको, घेतला वसा टाकू नको. काही केल्यास तरी कर्तव्य तुझं सोडू नको. काही केल्यास तरी कर्तव्य तुझं सोडू नको.